Good morning. आज Leoच्या अंगणात आलाय सुंदर असा सोनचाफा. इतका छान सुगंध दरवळला याचा पूर्ण अंगणामध्ये. Leoला पण वास येतोय सोनचाफ्याचा. काय Leo? Leo नुसता वास घेतोय. Leoच्या अंगणात रोज नवीन नवीन फूल उमलतंय आणि आजचा दिवस आहे सोनचाफ्याचा. छान वास येतोय ना Leo? अजून एक कळी आलेली आहे इथे. वास घेतोय तो सोनचाफ्याचा. झाडाकडं बघून. अनोळखी आवाज आला Leoला की लगेच टावकारतोय Leo. Action मोडमध्ये एकदम. नको भुंकूया इकडं, घाबरवायचे कामं नको करू Leo. Cycle cycle म्हणतात. रेड हँगिंग पॉटमध्ये आले खूप छान फुल. वा, अजून ग्रीनमध्ये पण आलंय. पिंक रोज डुलतय. जास्वंदी लाल लाल. काय दिसतंय? ही बघा Leoच्या अंगणातली सदाफुली, सदा फुलणारी सदाफुली. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कायम फुललेली असते ही सदाफुली.
ग्रुपमध्ये बंचेस फुलाचे. Good afternoon. Leo खातोय त्याची आवडती स्टिक. इकडे लिओ बसायला चल, इकडे, तिथं ऊन लागतंय, चल. Good boy. हा स्टिक तोंडात घेऊन पळतोय. बस खाली बसा. किती ऐकतोय, किती गुड बॉय माझा गुड बॉय. सावकाश खा, काय काही नाही. खाऊन झाले, आता प्यायचंय पाणी. स्टिक खाऊन झाली, आता पेरू खातोय लिओ. लिओला खूप आवडतात पेरू. लिओ बघा कसं बोलवतोय मला, सांगतोय बुबू आलाय. कुठे आला? रानात आलाय. चल चल बरं, तिकडं आलाय, रानात गेलाय. <laughs> तुझ्या रानात गेलाय बुबू, गेलाय कुठे? दाखव, चल दाखव, चल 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 दाखव मला, चल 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 चल. रानात गेलाय सांगतोय मला. गेला गेला गेला, गप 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 गप. हे बघा लिओचं पार्सल आलंय. तर आता आपण करूया त्याची Unboxing. Leo साठी काय घेतलंय मी स्पेशल. लिओ आवाज देतोय. पॅकिंग मस्त आहे एकदम. हे राहू देते आताच.
तर बॉटलमध्ये आलंय पार्सल. शेप खूप छान आहे बॉटलचा. वा. तर Leo साठी घेतलंय Drools चे dog sausage, real chicken. Bubble bubble chicken flavour म्हणल्यावर Leo ला आवडणारच. पॅकिंग एकदम मस्त आहे. असं आहे आतमध्ये बॉटलच्या. तर आता आपण देऊया हे Leo ला Drools चे चिकन सॉसेज. बघूया त्याला आवडतंय का, ॲप्रूव्ह करतोय का Leo, त्याला हे ट्रीट आवडतंय का. हे मी फोडते आता, मग दाखवते. Leo किती एक्सायटेड आहे. तर मी असं बारीक केलंय आणि आता बघूया Leo ला आवडतंय का. कसं लागतंय Leo? गुटू गुटू खाऊन टाकलं. <laughs> यम्मी यम्मी टेस्टी ना? अप्रूव्ह केलं Leo नी. Good evening. हो काय आवाज आहे. गुरं रानात जाताना पण भुंकायचं, ते रानातून आले तरी भुंकायचं, नुसतं भुंकत राहायचं. Leo ला वाटतं त्याच्या दारातून कुणी जावंच नाही गेटमधून. गप गप गप, हळूच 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 लागल. गप रे, चल इकडे. तहान लागली, काय गरज आहे का एवढं भुंकायची?
संध्याकाळचा नाश्ता चाललाय चिवताईचा. Leo अजून पाय. अरे गेली, घाबरलेली होती तुला, गेली उडून. ऐ आला घुसन नाकात पोरा. कुदो कुदो. छोटस पिल्लू आहे तिथं. गेलं गेलं गेलं. हो, किती लांब आहे ते. चिमणीला खाऊ द्याय नाही Leo. चिवताई इथं कसा बघतोय, घाबरती चिमणी. खेळ चाललाय Leoचा आणि चिवताईचा. गेली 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 गेली, वर बघतोय. चिवताई चिवताई. चिमणी पण खेळती Leo, पळवी ती याला लोट्याला. आली बर का परत. <laughs> चांदो मामा आणि Leo गेलाय रानात. Evening view. काय काय जशी कर पळ. चला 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 चला. कुठं चल, बघू दे मला, चल बरं, चल चल चल. कुठं? तिकडं तिकडं तिकडं. गेला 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 गेला. गप गप गप. <laughs> काय करू? चल चल चल. कुठे? दाखव दाखव दाखव, चल दाखव.
हिरो चल झोपायला. हिरो Leoची नाईट ड्युटी चालली बघा. बबू आता कुठं कुठं तिकडं होता, गेला की गेला? बघू बघू. मला सांगतोय, मला नको सांगू. कुठे कुठे कुठे? हळूच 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 लागल. तिथं होता. गप गप गेला गेला, गप लागन पायाला लागन. कुठं कुठं कुठं? पाणी प्यायचं? हां तर चला तर मग आपण भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.